प्रत्येकाला देतात. मला लागू.
समोर इथे
समोर.
समोर समोर.
वैभव वैभव, लेवल लावा, लेवल लावा.
एक पालकमंत्री झाल्यापासून तुमचा आज पहिला दौरा आहे, तुम्ही आज तुळजाभवानीचं दर्शन घेतलंय.
माझी कुलदेवता आई तुळजाभवानीनं सगळ्या ह्या तुळजापूरच्या विकासासाठी आणि मंदिराच्या ज्या पद्धतीनं आमच्या जिल्हाधिकारी आणि आमचे ह्या भागातील लोकप्रिय आमदार
अरे.
प्रतीक व्हायचं आहे ना?
संकल्पनेतून जे पुनरुज्जीवन ह्या सगळ्या परिसराचं करण्याचं ठरवलं आहे, त्याचा माझा काहीतरी हातभार लावावा, माझं थोडंसं योगदान लावावं, यासाठी मला पालकमंत्री असं मला वाटतं.
संपले होईना फोन दे.
आणि मी आत्ताच 1-1.5 महिन्यापूर्वीच या ठिकाणी येऊन गेलो होतो, जेव्हा आईचा आशीर्वाद घेऊन गेलो होतो आणि त्यावेळेस आमदार म्हणून होतो, तर आज मंत्री म्हणून या ठिकाणी आलो. त्यामुळे आईच्या आशीर्वादानं हे जेवढा काही विकास या परिसराचा करता येईल आणि प्रामुख्याने धाराशिवचा करता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
एसटीच्या भाडेवाढी संदर्भात काही अंतिम निर्णय झालेला आहे का? अजित पवारांनी असं वक्तव्य केलं की आणखी काही निर्णय झालेला नाही, काय आहे नेमकं?
नाही, आता नाही, तसं अजित पवार परवाच्या दिवशी बोलले होते. काल असं काही भाडेवाढ झाल्यानंतर काही बोललेलं नाही आहे, परंतु प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये ही चर्चा होऊन चर्चेमध्ये 14.95% भाडेवाढ ही एसटीची झालेली आहे आणि ती अपरिहार्य आहे, कारण गेले 3 वर्ष ही भाडेवाढ झाली नव्हती आणि काल ही भाडेवाढ झालेली आहे. कारण 3 कोटी रुपये दर दिवसाचा तोटा एसटी महामंडळाला होत होता, एसटी चालवणं कठीण होत होतं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कर्मचाऱ्यांचा पगार देण्याचे सुद्धा पैसे एसटी महामंडळाकडे नसायचे. प्रत्येक गोष्टीसाठी शासनाकडे हा हात आम्हाला पुढे करायला लागायचा आणि शासनाकडनं सुद्धा वेळोवेळी आम्हाला उत्पन्नामध्ये तुम्ही उत्पन्नाचा स्रोत वाढवण्याचा प्रयत्न करा अशा सूचना मिळायच्या आणि त्यामुळे ही जी 3 वर्ष भाडेवाढ झाली नव्हती ती आता केलेली आहे. कारण पूर्ण देशामध्ये आणि प्रामुख्यानं राज्यामध्ये ज्या पद्धतीनं डिझेलचे दर वाढलेले आहेत, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, CNGचे दर वाढलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये भाडेवाढीशिवाय पर्याय नाही. कर्मचाऱ्यांचे जे पगार आहे ते वेळेवर पोचणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांची पगारवाढ झालेली आहे, बोनस तर लांबचीच गोष्ट आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना घेऊन 87,000 कर्मचारी आमच्याकडे आहेत, त्यांना घेऊन आम्ही की महामंडळ जर चालवत असेल तर निश्चितपणे त्यांचा विचार करणं आम्हाला गरजेचं आहे.
आई भाई, आई भाई,
त्यामुळे प्रवाशांना विनंती आहे, महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 50% सवलत दिली. आमचे ज्येष्ठ आई बाबांना आम्ही 75 वर्षावरील जे आहेत त्यांना मोफत प्रवास आम्ही दिला. जर आर्थिक कॅल्क्युलेशन तुम्ही बघितलं तर प्रवासी हा अजूनही काही नुकसानीमध्ये नाही आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर 2 महिला ह्या असतातच, 2 पुरुषांच्या पाठीमागे 2 महिला असतात. हे जरी कॅल्क्युलेशन केलं तरी बस भाड्यामध्ये जी 50% त्यांना सूट दिलेली आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जर पूर्णपणे सूट दिलेली आहे, हे जर कॅल्क्युलेशन केलं तर कुणाचंही एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं नाही. परंतु एसटी महामंडळ चालावं, डोंगर दऱ्यामध्ये बस पोहोचवावी, सर्वसामान्य प्रवाशांच्या घरापर्यंत बस जावी, लाल परी प्रत्येकाला हवी हवीशी वाटते, ती लाल परी प्रत्येकाच्या गावामध्ये पोहोचण्यासाठी
आई भाई, मोबाईल हलायला माझा मोबाईल हलायला.
मग आता सिक्युरिटी देऊन तुला आता जागा भेवा.
प्रवाशांनी सुद्धा योगदान देणं गरजेचं आहे.
कधीपासून लागू असणार आहे?
त्यामुळे काल रात्रीपासून लागू झालेली आहे आणि ही दरवाढ जी आहे ती अपरिहार्य आहे.
महिलांच महायुती सरकार महायुती
सर, एकंदरीत
आपल्या खात्याकडून
सरकारने महिलांसाठी आणि ज्येष्ठ
धाराशिव जिल्हा.
धाराशिवला पहिल्यांदा काय मिळणार?
नागरिकांसाठी योजना आणली.
त्यानंतर एसटी फायद्यात आली असं बोललं गेलं. आता एसटी परत त्याचं कॅल्क्युलेशन बसवण्यासाठी या योजनेला काही कात्री लावली जाणार आहे?
ऐका जरा, बिलकुल नाही. ज्येष्ठ नागरिकांना जी आम्ही मोफत योजना आम्ही चालू केलेली आहे ती कंटिन्यू आहे, ती कुठेही आम्ही त्याचा खंड केलेला नाही. किंबहुना जी ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही मोफत ST सेवा चालू केलेली आहे त्याचं अनुदान आम्हाला राज्य शासनाकडनं दिलं जातं आणि 50% सवलत दिल्यामुळे महिलांना आमच्या उत्पन्नामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ झाली आहे, कारण प्रवाशांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे ज्या योजना महायुती सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी जाहीर केलेल्या आहेत, आमचे त्याकालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या ज्या काही योजना विद्यार्थ्यांसाठी असू द्या, अंध अपंगांसाठी असू द्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी असू द्या किंवा आमच्या लाडक्या बहिणींसाठी असू द्या, कुठेही त्या योजनेमध्ये खंड पडणार नाही, त्या योजना चालू राहील.
वायर लावा.
फक्त प्रवाशांना परिवहन मंत्री म्हणून माझी विनंती आहे की प्रवाशांनी सुद्धा आमच्या ह्या सगळ्या ST महामंडळाच्या कार्यप्रणालीमध्ये त्यांचंही योगदान द्यावं.
निधी भाडेवाढ झालेली आहे,
धाराशिव जिल्हा हा मागासलेला जिल्हा आहे. कोणता महत्वाचा प्रकल्प आपल्या माध्यमातून पहिला राबवणार जाणार?
ओ आयुब भाई फोन.
एकीकडे ज्येष्ठ एकीकडे ज्येष्ठ नागरिक.
मला आधी धाराशिव जिल्हा तर समजून द्या, कारण आता मी आजच आलेलो आहे. उद्या DPCची बैठक आहे. आज काही कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा करतो. निश्चितपणे जी तुमच्या मनातील संकल्पना ज्या आहेत त्या संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींना आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना विश्वासात घेऊन आम्ही या जिल्ह्याचा विकास कसा होईल याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
साहेब, कॅबिनेटची परवानगी घेतलेली का? काय प्रोसेस झाली भाडेवाढ करताना?
प्राधिकरण जे असतं, प्राधिकरणामध्ये कॅबिनेटच्या परवानगीची गरज लागत नाही. प्राधिकरणाला ते अधिकार प्रदान केले.
एकीकडे.